नमस्कार मित्रांनो, CENTERSPOTच्या ह्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज एक फिल्म review घेऊन येत आहे. बऱ्याच दिवसानंतर फिल्म review करतोय. याचं कारण गेल्या आठवड्यामध्ये कंगना राणावतचा इमर्जन्सी रिलीज होणार होता, पण तो काही कारणामुळे पोस्टपोन झालेला आहे. त्यामुळे गेल्या आठवड्यात मी फारसे काही म्हणजे काही चांगला कुठला मला वाटला नाही पिक्चर, म्हणून मी पाहिला नाही. या आठवड्यामध्ये मात्र kareena kapoor khan हिचा Buckingham Murders रिलीज झालेला आहे. सो मी तो पाहिला आहे. त्या चित्रपटावरचा review मी तुमच्यापुढे घेऊन येतो. फार वेळ लावणार नाही आहे या व्हिडिओला, एकदम क्रिस्प आणि शॉर्ट असणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही जरूर बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की Buckingham Murders हा मूव्ही थिएटरमध्ये जाऊन पाहावा की नको, आणि जर बघायचा असेल तर तो कशा पद्धतीने पाहायला पाहिजे, त्याच्या संदर्भातलं तुम्हाला थोडंसं लक्षात येईल. एक लक्षात घ्यायला पाहिजे की हा चित्रपट चार जणांनी प्रोड्यूस केलेला आहे. एक म्हणजे स्वतः प्रोड्युसर्समध्ये एक आहे kareena kapoor khan, आणखीन एक म्हणजे बालाजी फिल्म्सची एकता कपूर, आणि आणखीन एक कपूर आहेत त्या म्हणजे शोभा कपूर, आणि हां या तिघांनी हा निर्म निर्मितीचं काम पेललेलं आहे. दिग्दर्शक आहेत हंसल मेहता, त्यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन केलं आणि लेखक आहे असीम अरोरा. kareena कपूरनी स्वतःच या चित्रपटामध्ये मुख्य भूमिका सुद्धा वठवलेली आहे आणि तिच्या भूमिकेचं नाव आहे जसमीत भामरा. एक लक्षात घ्यायला पाहिजे, नावावरूनच लक्षात येतं Buckingham Murders. तर हा चित्रपट UK मध्ये शूट होतो पूर्णपणे. सगळं सगळी कथा जी आहे ती युकेच्या पार्श्वभूमीवरची आहे. एक मर्डर मिस्ट्री आहे ही, आणि kareena kapoor ही त्या चित्रपटामध्ये एक पोलीस ऑफिसरच्या रोलमध्ये आहे आणि तिला पूर्ण इन्व्हेस्टिगेशन करायचं आहे की हा खून नेमका कुणी केला, एका मुलाचा खून कुणी केला. तर मर्डर मिस्ट्री जशी असते त्या टाईपची एक ही मर्डर मिस्ट्री असं म्हणता येईल काही अंशी, कारण सुरुवातीला जे प्राईम सस्पेक्ट असतात किंवा जे सस्पेक्ट आहेत असं दाखवलं जातं, प्रत्यक्षात ते नसतातच आणि ज्यांच्यावर तुमचा यत किंचितही संशय नसतो असे लोक सहसा अशा मर्डर मिस्ट्रीमध्ये हे मुख्य खलनायक असतात आणि हे कुठल्याही त्या कथेच्या शेवटी लक्षात येत असतं.
सो ते सूत्र ह्या चित्रपटामध्ये जपलेलं आहे. हा स्पॉइलर म्हटला तर आहे, पण हे एक उघड सत्य असतं. प्रेक्षकाच्या माइंडशी हे खेळलं जातच असतं किंवा वाचकाच्या, जर पुस्तक असेल तर वाचक, नाहीतर प्रेक्षक. पण प्रत्येक वेळेला प्रेक्षक फसतोच असंही म्हणता येईल, पण तरीही प्रेक्षक गेस करतच असतो. तो जो वाचक आहे किंवा प्रेक्षक आहे तो गेस करतच असतो की कोण असेल कोण असेल, हे जे सगळे दाखवले जात आहेत चेहरे, त्यामागे लपलेला खरा खलनायक नेमका कोण असेल. आणि प्रेक्षकाला आनंद केव्हा मिळतो, जेव्हा त्याला लक्षात येतं अरे की मी फसलोय किंवा माझं उत्तर चुकलं, अगदी शेवटपर्यंत माझं उत्तर चुकलं, माझं गेसवर्क बरोबर आलं नाही, ह्याच ह्याची जेव्हा जाणीव प्रेक्षकाला होते आणि कोणीतरी भलतीच व्यक्ती खलनायक जेव्हा असते त्यावेळेला खऱ्या अर्थाने आनंद हा त्या लेखक दिग्दर्शकांच्या पेक्षा सुद्धा जास्त त्या वाचक आणि प्रेक्षकाला होतो. कारण त्याला आनंद मिळतो की येस, माझा गेसवर्क चुकला. त्याहीपेक्षा त्यांना लेखकाच्या कल्पनाशक्तीची दाद द्यावीशी वाटते, त्यांना ग्रेट वाटतं, अरे काय लेखक आहेत, डोकेबाज असं वाटायला लागतं. हे केव्हा घडतं मात्र, दाद केव्हा दिली जाते प्रेक्षकांच्याकडनं, वाचकांच्याकडनं, ज्या वेळेला लॉजिकचा संदर्भ सुटलेला नसतो, जेव्हा तार्किकदृष्ट्या सगळ्या बाजू जेव्हा परफेक्ट असतात आणि ह्याची जाणीव वाचकाला किंवा प्रेक्षकाला होते, खात्री पटते त्याला की अरे हा लॉजिकली हे करेक्ट आहे, सगळं काही जे गृहीतकं मांडलेली आहेत ज्याच्या आधारावर इतर सगळ्यांना आपण फुल्या मारू शकतो, हे जे बाकीचे जे सस्पेक्ट आहेत ते नाही आहेत मुख्य आरोपी, हे जेव्हा लक्षात यायला लागतं ते कशाच्या आधारावर, लॉजिकच्या. पण लॉजिकचा कुठे जर आकडा काही कमी जास्त जर झालेला असेल लेखकाच्याकडनं तर अर्धवट कुठेतरी मिस्ट्री राहून जाते. कसं आहे, ह्या चित्रपटाच्या बाबतीत नेमकं तसं झालेलं आहे हे काही टक्के, किती टक्के, एक चार पाच टक्के तसं थोडंसं झालेलं आहे असं मला वाटतं. चित्रपट तुम्ही पूर्ण बघाल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल. मला आधीच काही स्पॉईल करायचं नाहीये, म्हणून तो नेमका प्रश्न काय आहे हे मी इथे मांडत नाहीये. चित्रपट तुम्ही सगळे बघा आणि त्यानंतर जर तुम्हाला तो प्रश्न पडला असेल तर जरूर या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. आणि जर तुमच्या कमेंटमध्ये तो प्रश्न असेल की हां आमचा अमुक अमुक प्रश्न आहे, की हा एक प्रश्न हा चित्रपट बघून झाल्यानंतर अजूनही सुटलेला नाहीये, तो जो नेमका मी प्रश्न म्हणतोय तो जर असेल ना, मी जरूर त्याच्यावरती एक व्हिडिओ करेन, कारण तो प्रश्न, त्या प्रश्नाचं उत्तर खरं म्हणजे लेखकानेच द्यायला पाहिजे. असो, तर आपण कथा तात्पुरती बाजूला ठेवू, पण कामं जी झालेली आहेत तर दिग्दर्शकांनी खरंच मेहनत घेतलेली आहे हे दिसतंय. खूप साऱ्या अशा फ्रेम्स आहेत, सिनेमॅटोग्राफर, एडिटर, दिग्दर्शक यांनी मेहनत घेतली आहे, दिसतंय की त्या छायाप्रकाशाचं जे काही काम केलेलं आहे इंटरेस्टिंग केलेलं आहे आणि खूप विचारांनी केलेलं आहे हे सगळं काही, हे जाणवतं. दुसरी गोष्ट, सगळ्यांनीच त्यांच्या त्यांच्या परीने भूमिका चांगल्या पद्धतीने वठवायचं काम केलेलं आहे. पण kareena kapoor khanचं कौतुक करायला पाहिजे. तिने ज्या सिरियसली आणि ज्या पोटतिडकीने त्या भूमिकेत उतरून तिने ॲक्टिंग केलेलं आहे, हॅट्स ऑफ, मानलंच पाहिजे की आहे तिच्याकडे अभिनय जबरदस्त आहे. अगदी दीड पावणे दोन तासाचा चित्रपट आहे, पण तिने खाऊन टाकला हा पिक्चर. स्वतः पूर्णपणे या चित्रपटाचा जो काही भार आहे ना तो तिने स्वतःच्या खांद्यावर पेललेला आहे, हे लक्षात येतं चित्रपट बघितल्यावर. अजून एक गोष्ट म्हणजे म्हणजे यातला जो एक ड्रॉबॅक मला वाटतो, चित्रपट बनवणारे काय बनवतात, दिग्दर्शक असेल, लेखक असेल, कलाकार असतील, प्रोड्युसर्स असतील, ते त्यांच्या परीने सगळं काही बनवत असतात आणि परमिशनच्यासाठी sensor board बोर्डाच्याकडे ते पाठवत असतात. Now it's it's up to censor board की कुठल्या गोष्टीला कशी परमिशन द्यायची, कुठे काटछाट करायला लावायची, हे सगळं sensor बोर्डाच्या हातात आहे. मग असं असताना सुद्धा संपूर्ण नग्नतेचे असलेले जे काही सीन्स आहेत ते तुम्ही का कट करू दिले नाहीत, का कट करायला लावले नाहीत? हे चूक आहे ना. तुम्ही नुसतं ए रेटिंग देऊन भागत नाही, not allowed. ते ओ टी टीवरती जी काही घाण आहे, ओ टी टीला तुम्ही काही नियमावलीच केली नाही, याविषयी तर खरी तक्रार आहेच आहे माझी गव्हर्नमेंटच्याकडे. सेंट्रल गव्हर्नमेंटनी गेल्या या सात आठ दहा वर्षांमध्ये ओ टी टी प्लॅटफॉर्मच्यासाठी काही डूज अँड डोंट्स करायला हवे होते, ते अजून केलेले नाही आहेत आणि त्याचा गैरफायदा हे सगळे व्यावसायिक लोक जे आहेत ते ओ टी टीवरती वाटेल ते दाखवत आहेत. काहीही दिशानिर्देश नाही, काहीही मार्गदर्शन नाही, कुठलीही ऑर्गनायझेशन अशी नाही किंवा संस्था नाही शासनमान्य की जी या सगळ्याला रेग्युलेट करेल, आणि त्यामुळे ते ओ टी टीचा कंटेंट कोणीही बघतोय, वाटेल त्या पद्धतीने सगळं ते चाललेलं आहे काम. असो, पण निदान थिएटरसारख्या ठिकाणी जिथे पब्लिकली गोष्टी दाखवल्या जातात तिथे sensor बोर्डानी पूर्वी एकेकाळी sensor board सगळ्या गोष्टी वाईट असताना सुद्धा sensor board अतिशय कडक भूमिका घ्यायचं. का बरं त्यावरती त्या तशा दृश्यांच्यावरती आता अटकाव नाही केला जात? हे खरं एक रहस्य आहे. म्हणजे जगभर हे जे काही लिबरल जो काही मीडिया आहे, सो कॉल्ड लिबरल मीडिया, तो हिंदुत्ववादी सरकार, हिंदुत्ववादी सरकार, हिंदू नॅशनॅलिस्ट सरकार म्हणून खिल्ली उडवतो मोदींची.
मग असं असताना एक हिंदुत्ववादी सरकार का काही ॲक्शन घेत नाही? का नग्न दृश्य जी काही आहेत ती कशी काय खपवून घेतली जातात चित्रपटांमध्ये? किंवा आणखीन एक म्हणजे वोकिझमच्या ना, म्हणजे वोकिझम is bad, पण L G B T Q ज्यांच्या कोणाच्या इच्छा असतील त्याच्या काही मी अगेन्स्ट नाही आहे, ते पर्सनल चॉईस असतो एकेकाचा असं म्हणूया. पण कथेला कुठेही धक्का आला नसता जर या चित्रपटामध्ये एल जी बी टी क्यूवाला एक सीन जर दाखवला नसता किंवा त्याची एक नुसती हिंट किंवा डायलॉगच्या ओघात ते जर वाक्य येऊन गेलं असतं तरी चाललं असतं, कथेला काहीच धक्का बसला नसता, प्रेक्षकांना कळलं असतं. ते याच्यासाठी काही प्रात्यक्षिक करून दाखवायला लागत नाही. प्रत्येकच वेळेला थिअरीचा च्या पेपरच्या ऐवजी प्रॅक्टिकलचाच पेपर द्यायला लागतो असं नसतं ना. कधी कधी थिअरीवरनं पण कळतं लोकांना, तावरनं ताकभात पण कळतं. त्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिकल दाखवायची गरज नसते. मग इथं प्रॅक्टिकल दाखवलं, इतकंच नाही तर अगदी नग्नताही दाखवली. त्या हे हे sensor बोर्डानी अशा दृश्यांना सरळ सरळ काटछाट द्यायला पाहिजे होती. पण ती केवळ तिथे kareena kapoor khan आहे प्रोड्युसरमध्ये म्हणून ॲक्सेप्ट केलं का sensor बोर्डानी? काय नेमकं कारण काय, काय लॉजिक असू शकतं? आणि इमर्जन्सी नावाचा जो चित्रपट आता कंगना रणावतचा येतोय, त्या चित्रपटां चित्रपटामध्ये नेमकं असं काय आक्षेपार्ह आढळलं sensor बोर्डाला? तीन एक काहीतरी मुद्दे आहेत म्हणे, sensor बोर्डाने स्पष्टीकरण मागितलं कंगना रणावतच्याकडे, त्यात तुम्हाला काय आक्षेपार्ह आढळलं आणि या चित्रपटामध्ये हे सीन तुम्हाला आक्षेपार्ह का नाही वाटले? sensor board काय म्हणजे काय पद्धतीने काम करतं, हा खरंच एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे मला आता असं वाटायला लागलंय की sensor बोर्डाच्या विरुद्धच एक मोठी मोहीम या देशातल्या सजग नागरिकांनी काढायला पाहिजे. कारण sensor board त्यांनी दिलेलं विहित कार्य जर नीट चोख पद्धतीने करत नसेल तर त्याचे गंभीर दुष्परिणाम भारताच्या भावी पिढ्यांवर होणार आहेत. असो, तर पॉईंट हा आहे की Buckingham Murders हा आपल्या सर्व कुटुंबासमवेत वगैरे बघण्याची त्या टाईपची कलाकृती नाही आहे. ही ज्येष्ठांनी बघण्याची कलाकृती आहे. याला सर्टिफिकेट ए आहे, त्याच्यामुळे लहान मुलांना कृपा करून घेऊन जाऊ नका या चित्रपटात. नुसतं व्हायलन्स म्हणूनच नाही, हिंसा तर आहेच, पण त्याही सोबत ही अशी काहीतरी विचित्र दृश्य पण आहेत. आणि तेवढी एक जर का गोष्ट सोडली तर बाकी चित्रपटा चित्रपट हा मर्डर मिस्ट्रीच्या दृष्टीने खूप इंटरेस्टिंग आहे. जरूर बघावा हा चित्रपट. एकदा बघायला ओके, पुन्हा पुन्हा बघावा असा काही फार ग्रेट लाजवाब वगैरे असं काही नाही, एकदा बघायला ओके. आणि समजा जर तुम्हाला शक्य होणार नसेल, काही बिघडणार नाही, तो तो सगळा इम्पॅक्ट तुम्हाला मोबाईलवरती आता ओ टी टीवरती येईल काही काही दिवसांनी, काही महिन्यांनी, कदाचित कदाचित आलाही असेल. ते जेव्हा केव्हा ओ टी टीवर येईल, जेव्हा केव्हा टी व्हीवर येईल, त्यावेळेला जरूर तो पिक्चर तुम्ही बघू शकता. धडपड करून थिएटरमध्ये जाऊन बघायलाच पाहिजे इतका काही हा अगदी चुकवूच नाही वगैरे अशा टाईपचा काही नाही आहे. सो चिल, तुम्हाला जर काहीही करून एक पिक्चर बघायचाच आहे असं जर असेल या आठवड्यामध्ये तर ठीक आहे, तर हा बघा, नाहीतर नाही पाहिला ओ टी टीवर पाहिला तरी चालणार आहे. असो, तर याबरोबरच मी ह्या फिल्म रिव्ह्यूचं इथे हा व्हिडिओ थांबवतो. त्याला स्टार्स जर द्यायचे असतील तर मी ह्याला साडेतीन स्टार देईन आणि sensor बोर्डाच्या कामाच्यासाठी म्हणून sensor बोर्डाचे मी sensor बोर्डाला मी मायनस एक स्टार देतोय, मायनस एक. तेवढा एक जर का सीन त्यांनी कट करायला लावला असताना समजा सक्सेसफुली, तर मी या चित्रपटाला साडेतीनच्या ऐवजी चार स्टार दिले असते आणि sensor बोर्डाची कौतुक केलं असतं. पण sensor board झोपा काढताय, माझा पुन्हा पुन्हा हा आक्षेप आहे. त्यामुळे मी sensor बोर्डाच्या सुद्धा आता इथून पुढे प्रत्येक चित्रपटासोबत starrating द्यायला लागणार. आणि मला असं वाटतं की सर्व फिल्म रिव्ह्यूवाल्यांनी जे जे नॅशनलिस्टिक विचारांचे असतील, राष्ट्रभक्त विचारांचे असतील, अशा सर्वांनी प्रत्येक फिल्म रिव्ह्यूच्या वेळेला तो पिक्चर चांगला असो, वाईट असो, काही कसाही असो, पण त्या प्रत्येक वेळेला तुम्ही आपणहून sensor बोर्डाचं सुद्धा review करायचं. sensor बोर्डानी काम व्यवस्थित केलंय की नाही केलंय हे फिल्म review करणाऱ्यांना पटकन लक्षात येतं. एस्पेशली राष्ट्रहिताचा विचार करणारे जे review करणारे लोक आहेत ना, त्यांच्या चटकन लक्षात येतं. त्यामुळे असे दोन टाईपचे review आणि रेटिंग, starrating करायचं, चित्रपटाचंही starrating आणि sensor बोर्डाचं सुद्धा starrating. असो, तर मी आता इथेच कन्क्लूड करतो हा व्हिडिओ आणि परत भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये एखादा नवीन विषय घेऊन. आणि तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि बघत राहा CENTERSPOT. अजूनपर्यंत CENTERSPOTला आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा या चॅनलला, बेल आयकन दाबा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळत राहतील ताज्या व्हिडिओजचे. आणि ह्या व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय bharat.